सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Nilesh Rane Ratnagiri जिल्ह्यातल्या जनतेच्या मनामनात, घराघरात आहेत. आतापर्यंत जे एकाही नेत्याला जमलं नाही असं हॉस्पिटल नारायण राणेंनी उभं केलं. सत्ताधारी आयलाॅग रिफायनरी सारखे प्रकल्प आणून कोकण उद्ध्वस्त करू पाहत आहे. अशा परिस्थितीत राणेंशिवाय कोकणाला पर्याय नाही. त्यामुळे निलेश राणे 100% लोकसभेत जाणारच, असा विश्वास महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे राजापूर तालुकाध्यक्ष हस्नमीन काझी यांनी व्यक्त केला. पाहूयात काय म्हणाले काझी.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
लोकसभेमध्ये प्रचंड घमासान सुरू झालं आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कोणाचं वर्चस्व आहे पाहणं उत्सुकता ठरणार आहे. मी आहे राजापूर जिल्ह्यात तालुक्याचा आपण एक आढावा घेतो. आपल्यासोबत स्वाभिमानचे तालुकाध्यक्ष हसनबीन काझी आहेत. सर, काय सांगाल, स्वाभिमान पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरं जातोय, फार मोठं स्विंग करताय तुम्ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. राजापूर तालुक्याची स्थिती काय आहे तुमची?
राजापूर तालुक्यामध्ये स्वाभिमान जरी नवीन पक्ष म्हणून जरी नवीन असला तरी राणे कुटुंबीय हे पूर्ण तालुक्यात घराघरात पोचलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, कोकणाचा जर विकास कोण खऱ्या अर्थाने जर करत असेल आणि कोकणाचा बुलंद आवाज जो म्हणतो आपण, ते सन्माननीय राणेसाहेब. आणि राणेसाहेब जोपर्यंत ह्या कोकणाचं नेतृत्व करतायत तोपर्यंत दुसऱ्या कुठल्याही नेत्याची हिंमत होणार नाही. शेजारचा जिल्हा सिंधुदुर्ग जिल्हा ज्या पद्धतीने विकासाकडे आणि दरडोई उत्पन्नाची जी तुम्ही जर तिथली परिस्थिती बघाल तर त्या तुलनेने रत्नागिरी जिल्हा हा मागास वाटतोय. मी दरडोई उत्पन्नाच्या दृष्टीने सुद्धा आणि विकासाच्या दृष्टीने सुद्धा आज सिंधुदुर्गात प्रत्येक गोष्ट, आज तुम्हाला सांगतो, सिंधुदुर्गात महिला उद्योगाच्या संदर्भात महिलांना सक्षमीकरण करण्याचं काम सिंधुदुर्गात राणेसाहेबांमार्फत होतोय. त्याचप्रमाणे आज कुठल्या नेत्याची हिंमत झाली काय आजपर्यंत की हॉस्पिटल एक उभं करणे, आज हॉस्पिटल उभं केलं आहे, 700 कॉट तिथे आज हॉस्पिटल उभं केलं आहे आणि सर्वसामान्य लोकांना रत्नागिरी, मुंबई, पुणा, कोल्हापूर अशा ठिकाणी जायला लागायचं. आज तिथली जनता आणि आज इथली ह्या पूर्ण रत्नागिरी जिल्हा आणि सिंधुदुर्ग जिल्हा आज तिथला उपचार तिथे जाऊन घेत आहेत. आणि ह्या साधा एक कुठला 10 कॉटचा हॉस्पिटल तरी इथल्या स्थानिक हे आज आमदार खासदार गेली 25 वर्ष इथे सत्ता करत आहेत. आणि हे असताना एखादा उद्योगधंदा, साधी MIDCचा प्रस्ताव यांच्याकडे नाही. बघा, ते आज अणुप्रकल्प तिथेच लादला गेला आहे, रिफायनरी आली, आता आयलॉगसारखा एक जेटी प्रकल्प तिथे येतोय, मच्छीमारावर गदा येते. आणि असा आज तर सध्याच्या कंडिशनमध्ये ह्या कोकणात बेरोजगारी वाढते आणि त्याच्यात आणि हा धंदे उद्ध्वस्त करून, उद्योग उद्ध्वस्त करून आज देशाला ह्या तरुणांना आणि इथल्या नागरिकांना देशोधडीला लावण्याचं काम हे लोकप्रतिनिधी करतायत. ह्यांना प्रत्येक वेळेला हे लोक भावनिक मुद्दा घेऊन भावनेच्या आधारावर मतं मागायची, जाती जातीत भांडणं लावायची आणि मतं मिळवायची आणि निवडणुका झाल्या की जनतेकडे पाठ फिरवायचा, हा एकच त्यांचा उपद्व्याप चाललेला आहे. त्यामुळे ह्या वेळेला कुठल्याही परिस्थितीत ह्या कोकणातल्या तमाम जनतेने एकच निर्धार केलेला आहे की राणेसाहेबांच्या हाताला साथ देऊन, राणेसाहेबांना साथ देऊन, राणेसाहेबांना साथ देऊन निलेश राणे यांना लोकसभेत पाठवायचा आहे. उच्च शिक्षित, उच्च विभूषित असा उमेदवार आहे. त्यांची निशाणी फ्रीज म्हणून आहे आणि त्याला मतदान करून लोकसभेत 100% निलेश साहेब जाणार, याच्यात तीळ मात्र शंका नाही. आणि राजापूर तालुका या रत्नागिरी जिल्ह्यात सर्वात आघाडीवर असणार निलेश साहेबांना मतदान देण्यासाठी. वेळोवेळी आपण एक तर जे विनाशकारी प्रकल्प फक्त हे लादले जात आहेत, पण आमचं म्हणणं आहे की त्या ह्या लोकांना, ह्या जे लोकप्रतिनिधी आहेत, एखादा असा प्रकल्प आणा की तो प्रदूषण विरहित असेल आणि तिथे आपल्या 100-500 हजार लोक रोजगार मिळेल. वेळोवेळी ह्या लोकप्रतिनिधींचा पाठपुरावा केलेला आहे, फक्त आश्वासनच मिळत आहेत. काय आम्हाला 2-2 आमदार लागले आहेत, एक खासदार लागले, विधान परिषदेला एक काँग्रेसचे आमदार आहे, राजन साळवी शिवसेनेचा आमदार आहे, खासदार आहेत आणि सत्ता सगळ्या त्यांच्याकडे असतानासुद्धा आज आम्हाला ते न्याय मिळवून देऊ शकत नाही. ह्याच्या पलीकडे आणि आता व्यथा काय मांडायची यांच्याकडे, तर एकच पर्याय आहे. राजापूरवासियांनी सुद्धा हाच निर्धार केला आहे की निलेश राणेंना मतदान करून लोकसभेवर पाठवणे हाच त्यांचा मुख्य आज शेवटी त्यांनी निर्धार करून घेतलेला आहे. भावनिक मुद्दा म्हणजे तुम्हाला सांगतो, एक तर आपण जाती जातीत तेढ निर्माण करून मतं मिळवायची हा त्यांचा पहिल्यापासूनचाच धंदा आहे. आपल्याला माहिती असेल, छत्रपतींच्या नावावर मतं मागतात आणि त्यांचे संस्कार कोण जोपासणार, ते संस्कार आहेत कुठे त्यांच्याकडे? आणि असं असताना यांनी प्रत्येक वेळेला झेंड्याचा वापर काय, छत्रपतींचा झेंडा आहे, भगवा झेंडा, तो घेऊन वापर करायचा, मतं मिळवायची. भगवा झेंडा हा एक प्रतीक आहे हिंदू धर्माचा रंग आणि त्याचा आधार घेऊन हे राजकारण करतायत. तर माझं म्हणणं एकच आहे की इथे विकास जर पाहिजे असेल खरा, तर त्या विकासाला एकच पर्याय, निलेश राणेशिवाय पर्याय नाही आणि राणे कुटुंबियाशिवाय ह्या कोकणाला वाली कोण नाही आहे आजच्या जगात. महाराष्ट्रात नाही तर पूर्ण देशात, जगात राणेसाहेबांचं नावामुळे आज या कोकणाला ओळख मिळते. मी जेव्हा नगराध्यक्ष होतो, राणेसाहेबांच्या कृपेमुळेच मला ज्या वेळेला तिकिटासाठी जेव्हा संघर्ष करावा लागला त्यावेळेला सन्माननीय राणेसाहेबांनी मला माझ्यावर विश्वास टाकला आणि मी तो विश्वास सार्थ केला. मी ज्या वेळेला निवडणुकीला उभा होतो त्यावेळेला मी शहराच्या दृष्टीने शहर कसा विकास, शहरात कसा विकास आणता येईल, त्याचप्रमाणे मी शब्द दिला होता की राजापूर शहरात एक मुख्य बरीच वर्ष जो कोंडेतड पूल ह्या विषयाचा प्रलंबित होता, तो पूल मी एक वर्षात मार्गी लावीन म्हणून मी लोकांना शब्द दिला होता आणि तो तसाच माझ्या कारकिर्दीत मी 1.5 वर्ष मी नगराध्यक्ष म्हणून काम केला. त्या कारकिर्दीत मी कोंडेतड पूल हा 4.5 कोटीचा पूर्णत्वास नेला. त्या याच्यात निलेशसाहेब राणे असतील, मग त्यावेळेला भाजपचे माधव भंडारी असतील, अशा लोकांनी आम्हाला त्यावेळेला सहकार्य केलं आणि आम्ही तो पूल पूर्णत्वास नेला.
गेल्या हर्डीमध्ये जो घनकचरा व्यवस्थापनाचा विषय होता, घनकचरा व्यवस्थापनाला अक्षरशः म्हणजे गावकरी त्या तिथल्या ग्रामपंचायतीच्या अंगावर यायचे, त्यावेळेला त्यांना विनंती केली होती की तुम्ही तो प्रकल्प तिथून हटवा म्हणून आम्हाला विनंती केली होती, पण मी त्यांना त्यांची समज काढली आणि आज तुम्ही जावा नगर परिषदेचा घनकचरा व्यवस्थापनाचं आज पुऱ्या महाराष्ट्राला म्हणजे ह्याच्या म्हणजे ते घनकचरा व्यवस्थापन झालं आहे, ते एवढा सुंदर तिथे झालं आहे की पर्यटन स्थळ सारखा तिथे तयार निर्मिती केली आहे. त्या निर्मितीसाठी त्यावेळच्या मुख्याधिकारी नैना ससाणे या मॅडमने भरपूर सहकार्य केलं आणि त्या माध्यमातून तो कचऱ्याचा जो विषय होता प्रलंबित आणि जो अगदी ह्याच्यावर प्रश्न आला होता तो आपण त्या माध्यमातून माझ्या कारकिर्दीत मी तो सोडवला आहे. आणि राजापूर शहराची भौगोलिक परिस्थिती बघितलात तर राजापूर शहर हा खाली खोल दरीत असा शहर आहे आणि तो असताना आजूबाजूला व्याप्ती आहे, परंतु एक भाग जो देवस्थानी इनामत त्या याच्यामुळे घराला परमिशन मिळत नसल्यामुळे आणि दुसरी गोष्ट शैक्षणिक सुविधा ह्या महत्त्वाच्या आहेत. शैक्षणिक सुविधा इथे राजापूरला त्या पद्धतीत नाहीत. एक दोन राजापूर हायस्कूल आणि राजापूर एज्युकेशन सोसायटी या एज्युकेशन संस्था हे दोन संस्था सोडल्यात, ह्याच्या पलीकडे कुठलीही संस्था नाही आणि त्यामुळे राजापुरातून लोक रत्नागिरीला जात आहेत, लांजाला राहायला जात आहेत आणि अशा पद्धतीत गेली 10 वर्ष लोकसंख्या वाढायच्या तुलनेत कमी होत चालली आहे आणि ती कमी होत कशामुळे जाते हे लोकप्रतिनिधींनी याचा अभ्यास करणे गरजेचं आहे.
काय वाटतं, शिवसेनेत तुमच्याकडे काटेकी टक्कर आहे, काँग्रेसच्या आमदार हुस्नबी खलिफे काँग्रेसच्या उमेदवाराला मोठं शेड्यूल लावून ठोकून उभे आहेत. काय वाटतं एकंदर जेव्हा मतपेटी खुलेल तेव्हा तुमची स्थिती सेनेसमोर काय असू शकेल?
नाही, काँग्रेसची आमदार हुस्नबानू खलिफे आणि काँग्रेसचा उमेदवार ह्या इथे कुठेच मला कुठे तालुक्यात कुठे दिसत नाही. काँग्रेसचा काही अस्तित्वच शून्य आहे काँग्रेस आजच्या घडीला. तुम्ही जावा तालुक्यात, ग्रामीण भागात जावा, तालुक्यात काँग्रेस हा विषय संपलेला आहे आणि लढत ही आमचीच असेल आणि आम्हीच 101% सांगतो की राजापुरात स्वाभिमान पक्ष आणि निलेश राणे हेच आघाडीवर असतील आणि काँग्रेस हा विषय संपलेला आहे माझ्या दृष्टीने.